लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता. काल बघा अधिवेशनामध्ये आपल्या लाडक्या बहिणीबद्दलचा मोठा या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला होता आणि या ठिकाणी मोठ्या स्वरूपात चर्चा देखील या ठिकाणी झालेली आहे. तर काल बघा सकाळी तुम्हाला मी लाडक्या बहिणीने सांगितलं होतं की आज नक्कीच आपल्याला अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणीवर चर्चा होणार आहे आणि काल संध्याकाळी या ठिकाणी मोठी चर्चा पण झालेली आहे. मग हा 12वा हप्ता नेमका भेटणार आहे कधी, जून महिन्याचा हप्ता नेमका भेटणार आहे कधी, किंवा अजून काय काय म्हणलेले आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी स्वतः या ठिकाणी अधिवेशनात बोललेले आहेत. बघा जवळजवळ एक महिन्यानंतर आदिती तटकरे मॅडम काल या ठिकाणी अधिवेशनात पण बोललेले आहेत, पत्रकारांची पण त्यांनी चर्चा केलेली आहे. तर नेमकं लाडक्या बहिणीचा हप्ता कधी भेटणार आहे, हा हप्ता लवकरात लवकर भेटणार आहे का, किंवा कोणत्या कोणत्या लाडक्या ताई या ठिकाणी बाहेर केलं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. आणि बऱ्याच ताईंचे प्रश्न येत आहेत, कमेंट्स येत आहेत की सर नेमका आता 12वा हप्ता मला कधी येणार आहे, नुसते GR वर GR येत आहेत, नुसत्या घोषणावर घोषणा होत आहेत, मग आम्हाला 12वा हप्ता भेटणार आहे का नाही. तर लाडक्या ताईंनो या व्हिडिओमध्ये त्या गोष्टी आपण चर्चा करणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्हाला अधिवेशनात काय काय घडले काल ते गोष्ट तुम्हाला मी आधी सांगतो. आता काय बघा व्हिडिओमध्ये डायरेक्ट तुमच्या समोर आहे, TV9 ची बातमी तुमच्या समोर आहे, TV9 मराठीची बातमी आहे, ब्रेकिंग न्यूज तुमच्या समोर आहे, ती अगोदर मी तुम्हाला दाखवत आहे.
आदिती तटकरेंसंदर्भातली लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांचा लाभ बंद असं आदिती तटकरे यांनी म्हटलंय. महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांचं आदिती तटकरेंसंदर्भातली लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांचा लाभ बंद असं आदिती तटकरे यांनी म्हटलंय. महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांचं लेखी उत्तर. 2289 सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला होता. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचा लाभ आता बंद होणार आहे. महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांचं लेखी उत्तर.
तर लाडक्या ताईंनो बघितलं असेल तुम्ही अधिवेशनामध्ये पहिल्या वेळेस, लक्षात घ्या पहिल्या वेळेस म्हणजे जवळजवळ एक महिन्यापासून पहिल्या वेळेस आदिती तटकरे मॅडम या ठिकाणी बोललेले आहेत लाडक्या बहिणीबद्दल आणि लाडक्या बहिणीच्या हप्त्याबद्दल त्यांनी काय अजून काय सांगितलं ते पण तुम्हाला या व्हिडिओच्या खाली मी सांगणार आहे. तर नेमकं काय अधिवेशनात घडले आपण या ठिकाणी बघू शकतात. लाडकी बहीण योजनेबद्दलची ही माहिती तुमच्या समोर देत आहे. तर व्हिडिओ बघा लाडक्या ताईंनो, काळजीपूर्वक बघा. बऱ्याच ताई म्हणत असतील की सर हप्ता का मला वाटप होत नाही, का वाटप होत नाही, तर त्याचे कारण पण तुम्हाला मी सांगितलं. आणि काल बघा मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या बघा तंतोतंत काल संध्याकाळी झालेले पण आहेत. फक्त काल संध्याकाळी माझी थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे कालचा व्हिडिओ मी संध्याकाळी नाही बनवला. पण लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, काल तुम्हाला जे मी बोललो होतो सकाळी सांगितलं होतं की आज 100% तुम्हाला सांगितलं होतं की आज लाडक्या ताई म्हणजेच आपल्या आदिती तटकरे मॅडम बोलणार म्हणजे बोलणार, आपल्या लाडक्या बहिणीच्या बद्दल बोलणार म्हणजे बोलणार, आणि ती गोष्ट खरी ठरली. मी काल तुम्हाला कालच या ठिकाणी सांगितलं होतं, सकाळी सांगितलं होतं आणि दुपारच्या संध्याकाळच्या सत्रामध्ये त्यांनी या ठिकाणी लाडक्या बहिणीबद्दल बऱ्याच गोष्टी चर्चा केलेल्या आहेत, त्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. आता बघत परत सांगतो लाडके ताईंनो, आज देखील आपला आज किंवा उद्या या 2 दिवसामध्ये देखील लाडक्या बहिणीवर मोठी चर्चा होणार आहे. तर फक्त हप्त्याबद्दलच नाही, जूनच्या हप्त्याबद्दलच नाही की इतर योजने म्हणजे इतर ज्या हप्ते म्हणजे पुढचे जे हप्ते असतील, मंजुरी असेल, काय असेल त्याच्याबद्दल पण चर्चा मोठ्या स्वरूपात होणार आहे लाडक्या बहिणीच्यामुळे. आज आणि उद्या या 2 दिवसाचे महत्वाचे दिवस आहे. तुम्हाला मी सांगितलं 6 जुलैपर्यंत बघा, तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगत आहे 6 जुलै ही तारीख आहे. या 6 जुलैपर्यंत तुम्हाला नक्कीच गुड न्यूज भेटणार आहे. प्रत्येक वेळेस तुम्हाला 6 जुलै मी का सांगतोय, कारण की आपल्याला तोपर्यंत या ठिकाणी वाट बघायची आहे, सकारात्मक राहायचं आहे. कुणी पण होप सोडू नका. होप सोडू नका म्हणजे काय, कुणीच निगेटिव्ह होऊ नका, नकारात्मक होऊ नका. तुम्ही शांतते चित्ताने काय करा, फक्त 2 दिवस अजून वाट बघायची आहे, आषाढी एकादशीपर्यंत वाट बघायची आहे लाडके. चला तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महिलांसाठी जाहीर केलेली एक महत्त्वाची योजना आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत याच विधानाच्या योजनेच्या जोरावर महायुती मोठा राजकीय फायदा मिळवला होता. मात्र आता या योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. सरकारी महिला कर्मचाऱ्यांना पात्रतेतून लाभ घेतल्याचा प्रकार उघडकीस आल्यामुळे अशा महिलांचा लाभ तातडीने बंद करण्यात आलेला आहे. आता नेमकं अधिवेशनात काय बोललेत लाडक्या ते आपल्या त्या ठिकाणी बघू शकतात. बघा, महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत विधानसभेमध्ये बघा, विधानसभेमध्ये म्हणजे काल अधिवेशन चालू आहे बघा, पावसाळी अधिवेशन चालू आहे, 18 जुलैपर्यंत ते अधिवेशन चालू राहणार आहे. तर त्याच्यामध्ये बघा लेखी उत्तर दिलेलं आहे, त्यांनी लेखी पण उत्तर दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे 2289 सरकारी महिला कर्मचाऱ्यांना पात्र नसतानाही योजनेचा लाभ घेतला आहे. या महिलांना मिळणारा मासिक 1500 रुपये थेट आता थांबवण्यात येणार आहे. म्हणजे एक त्यांनी एक बाजू त्यांची मांडलेली आहे की बाबा ज्या लाडक्या ताई सरकारी योजनेमध्ये सरकारी ज्या कर्मचारी आहेत त्यांनी लाडक्या बहिणीचा काय केलाय, पैसे घेतलेले आहेत, हप्ते घेतलेले आहेत, त्या लाडक्या ताईंचे आता हप्ते पुढे बंद होणार आहेत. आणि अजून एक लक्षात घ्या, अफवा पसरत आहेत की बाबा या लाडक्या ताईकडून ते पैसे वापस करणार आहेत, वसुली करणार आहेत, पण लाडक्या ताईंनो अजून असं काही स्टेटमेंट आलेलं नाही की बाबा ते पैसे वापस केले घेतील किंवा त्यांची वसुली होईल अशा स्वरूपात अजून लेखी स्वरूपात आलेलं नाही. जर कुणी तुम्हाला न्यूजमध्ये वगैरे कुठे ऐकलं असेल किंवा कुठं व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, ह्या गोष्टी अजून झालेल्या नाहीत. ह्या तुम्हाला मी अगोदर सांगतो. त्यांनी फक्त सांगितलंय लाभ थांबवलेला आहे, हे उत्तर त्यांनी दिलेलं आहे, पण त्यांच्याकडून वसुली केली जाईल. म्हणजे ज्या ताईंनी चुकीचे फॉर्म भरून त्यांनी पैसे लाटले होते किंवा त्यांनी पैसे घेतले होते तर त्या ताईची अजून वसुली झालेली नाहीये किंवा त्याच्यावर अजून चर्चा पण या ठिकाणी झाली नाही किंवा त्याचं या ठिकाणी आदित्य तटकरे मॅडम असतील, अजितदादा पवार असतील यांनी काही स्टेटमेंट दिलेलं नाही, हे पण गोष्ट लक्षात ठेवायची आहे. चला आता बघा लाडके जणो, एक महत्वाचा प्रश्न या ठिकाणी उद्भवतो तुमच्या समोर येत आहे, तो म्हणजे आता बघा तुमच्या समोर या ठिकाणी दिसत आहे तो म्हणजे 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता कधी भेटणार. आता हे बघा एबीपी माझाची ही बातमी तुमच्या समोर आहे, 4 जुलै म्हणजे आजची लेटेस्ट बातमी तुमच्या समोर आहे. बघा, बऱ्याच ताई म्हणत आहेत की सर 12व्या हप्त्याबद्दल बोला, 12व्या हप्त्याबद्दल बोला, सर जून महिन्याचा हप्ता कधी भेटणार आहे, जून महिन्याचा हप्ता कधी भेटणार आहे. सगळीकडे आमच्याकडे हीच चर्चा चालू आहे, सर आम्हाला हप्ता का भेटत नाही, का भेटत नाही. सगळेजण व्हिडिओमध्ये सांगतात ही तारीख येते, ते तारीख येते, अशामुळे पैसे नाही भेटले, ते GR मुळे पैसे नाही भेटले. या सगळ्या गोष्टी आम्हाला मान्य आहेत. तुम्ही सगळेजण म्हणत असतील की सर या ठिकाणी आम्ही सगळ्या TV चॅनलवर व्हिडिओ बघतो की बाबा पैसे का नाही भेटत, हे झालं ते झालं, सगळ्या गोष्टी बघतोय, पण नेमकं पैसे भेटणार तर कधी, हे 12वा हप्ता नेमका वितरित कधी होणार आहे? तर लाडके ताईंनो, त्याच्यासाठी अजून एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. बघा लाडके ताईंनो, जास्तीत जास्त मी तुम्हाला सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करत आहे, सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की जर तुम्ही नाराज झालात, उगाच टेन्शन घेत बसला तर काही होणार नाही. त्याच्यामुळे लाडके ताईंनो, ज्या गोष्टी खऱ्या आहेत, अपडेट आहेत, ते तुम्हाला देण्याचं काम मी या ठिकाणी करत आहे. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी सरकारची कसरत, जून महिन्याचा हप्ता देण्यासाठी सामाजिक न्याय विभागाकडून 410 कोटी वर्ग या ठिकाणी केलेले आहेत 4 जुलै 2025. म्हणजे आजची परत एकदा एक अपडेट आली. आपण म्हणू शकतो GR नाही म्हणू शकतो याला, पण एक आता मान्यता म्हणू शकतो. हा चौथा GR, जर GR नुसार पकडलं तर हा चौथा GR आलाय. पहिला 30 तारखेला आला होता, नंतर 1 जुलैला आला, नंतर 2 जुलैला आला, 3 जुलैला, आता हा तिसरा 3 जुलैचा आलाय. बघा, तर त्यांनी काय सांगितले, सामाजिक न्याय विभाग यांच्याकडून 410 कोटी रुपये घेतलेत. बघा, पहिल्या वेळेस आदिवासी विभागाकडून काहीतरी 360 का 70 काहीतरी कोटी घेतले होते. नंतर एक 2-3 दिवसा 2 जुलैला बघा कोणता तर अनुसूचित जमाती यांच्याकडून काय केलं होता त्यांनी, पैसे घेतले होते, म्हणजे हप्ता कोटी वर्ग झाला होता, मान्यता भेटली होती. आणि त्याच्यानंतर आता बघा सामाजिक न्याय विभागाकडून पण जवळजवळ 410 कोटी रुपये या ठिकाणी लाडक्या बहिणीला भेटलेत. म्हणजे बघा वेगवेगळ्या विभागातून लाडक्या बहिणींना पैसे या ठिकाणी वर्ग केले जात आहेत आणि भेटत आहेत. त्याच्यामुळे बघा म्हणजे तुम्ही सगळेजण म्हणत असाल की मग सर लाडक्या बहिणीला पैसे नाही आहेत का, जे मंजूर झाले होते पैसे ते मग कुठे गेले, आता मग नेमकं हे पैसे आम्हाला का इकडे वर्ग केले जात आहेत वेगवेगळ्या विभागातून आम्हाला पैसे. तर लाडक्या बहिणींनो एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या ह्या ऑफिशियल गोष्टी असतात. आता हा तिसऱ्या वेळेस आपण तिसऱ्या ह्याच्याकडून विभागातून पैसे आलेले आहेत. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज किंवा उद्या, परत सांगतोय, आज किंवा उद्या या 2 दिवसामध्ये, म्हणजे राहिले 2च दिवस, 4 तारीख आणि 5 तारीख, 6 तारखेला तर आपल्याला शेवट असणार आहे. तर 4 आणि 5 आज आणि उद्या फक्त वाट बघायची लाडके ताईंनो, तुम्हाला एक चांगल्या स्वरूपाची गुड न्यूज भेटेल या ठिकाणी मी आशा करतो. आणि देवाच्या चरणी, विठ्ठलाच्या चरणी पण प्रार्थना करतो की बाबा ह्या 2 दिवसामध्ये, कारण की बघा आता सगळ्या विभागातून पैसे जमा झालेत, म्हणजे सगळीकडून GR आलेला आहे, अजितदादा पवार यांनी पण मंजूर केलेला आहे, 2-3 विभागातून पण पैसे पाठवले आहेत. फक्त आता शेवटच राहिले, फक्त ते म्हणजे घोषणा करायची की तुम्हाला हप्ता वाटप सुरू झाला आहे म्हणून, एवढंच फक्त आता ऐकायचं बाकी आहे. बाकी सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत लाडके ताईंनो, त्याच्यामुळे काळजी करू नका. आज फक्त आजच्या दिवस तुम्ही या ठिकाणी वाट बघा, आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला एक चांगली बातमी भेटेल अशी मी देवाच्या चरणी प्रार्थना करतो. नक्कीच आपल्याला ही प्रार्थना करायची आहे लाडके ताईंनो, कारण की बघा एक महत्त्वाची माहिती मला समोर आली होती, काल माहिती आली होती की महिला व बालविकास मंत्री आज बोलणार आहेत विधानसभेमध्ये आणि तुम्हाला मी काल सकाळी सांगितली बघा, आपला कालचा व्हिडिओ सकाळचा जाऊन बघा, 10-11 वाजता तो व्हिडिओ टाकला होता. 11 वाजताच्या व्हिडिओमध्ये मी सकाळी सांगितलं होतं आणि संध्याकाळी तुम्हाला ती न्यूज आलेली दिसली की बाबा विधानसभेमध्ये आदिती तटकरे बोलले. तर सेम तुम्हाला ते सांगितलं होतं, ज्या गोष्टी आपण अगोदर सांगतो बघा, कारण ज्या गोष्टी मला माहीत अगोदरच माहीत होत्या त्या तुम्हाला मी आधी सांगत असतो. त्याच्यामुळे 6 जुलैपर्यंत पण एक आहे न्यूज की 6 जुलैपर्यंत तुम्हाला हप्ता वाटप होईल, तर ती नक्कीच व्हायला पाहिजे अशी मी पण या ठिकाणी प्रार्थना करतो लाडक्यांनो. नक्कीच भेटतील, काळजी करू नका, सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, काळजी करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.